नमस्कार जैन विद्यार्थी मित्र हो, मी अमोल देशमुख परत एकदा स्वागत करतो तुमचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ आजचा फार इंटरेस्टिंग होणार आहे आणि हा व्हिडिओ जो आहे ना तर तो एका कारणासाठी खास आहे आणि ते कारण म्हणजे तुमचं भविष्य. हो, तुमच्या हातातल्या भविष्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायलाच पाहिजे, कारण आज मी तुमच्यासोबत बोलणार आहे या विषयावर जिथे एक चूक झाली तर तुमची मागच्या 2, 4, 5 वर्षाची मेहनत जी आहे तर ती वाया जाऊ शकते. आणि जर तुम्ही आज एक निर्णय घेतला तर तुमचं नाव सिलेक्शन लिस्टमध्ये सुद्धा येऊ शकतं. आज आपण थेट समजून घेणार आहोत एक प्रश्न जो सध्या संपूर्ण महाराष्ट्रातील talathi भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मनात घेरून बसलेला आहे. तो प्रश्न असा आहे की जर समजा talathi परीक्षा MPSC ने घेतली तर परीक्षेचा पॅटर्न कसा बदलेल? ऑफकोर्स आता ही भरती जी आहे तर ती डिसेंबरमध्ये तर होण्याचे खूप कमी चान्सेस आहे. जर समजा आता डिसेंबरच्या नंतर गेली तर talathi भरती जी आहे तर ती MPSCकडून होणार आहे. मग अशामध्ये MPSCकडून जर परीक्षा झाली तर talathi साठी त्यांचा पॅटर्न वेगळा असेल का, किंवा MPSCचा पॅटर्न काय आहे? आपण इतक्या दिवसापासून TCSच्या पॅटर्ननुसार अभ्यास करतोय, MPSCची ही मेंटल ॲबिलिटी तीच असते का? प्रश्न विचारण्यामागं जे लॉजिक असतं तेच असतं का, की TCSचे जसे फॅक्ट बेस्ड प्रश्न असतात तेच पाहणार आहोत. एक्झाम्पल सेंटेन्सेस किंवा एक्झाम्पल जे आहेत ना PYQ मी तुमच्यासाठी आणलेले आहेत. सेम प्रश्न TCS कसं फ्रेम करतं आणि MPSC कसा फ्रेम करतं यावरून तुम्हाला कळेल की नेमकं तुमची तयारी TCSची आहे की MPSCची आहे, आणखी किती करावं लागणार आहे ते पण कळणार आहे. TCSने घेतलेली परीक्षा आणि MPSCने घेतलेली परीक्षा जी आहे ना तर यांच्यामध्ये फरक किती मोठा असतो हे तुम्हाला कळेल. आणि जर का हे जर तुम्हाला कळालं नाही तर तुमचं नुकसान जे आहे ना तर ते होणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे Marathi grammar, English, GK GS असेल या विषयामध्ये प्रश्न कसे फिरतात, कसे बदलतात, डेप्थ कशी बदलते आणि तुमच्या याच्या अभ्यासाच्या पद्धतीमध्ये तुम्हाला नेमका कोणता बदल करावा लागणार आहे आणि आवश्यक असा बदल कोणता करावा लागणार आहे हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळणार आहे. आणि आजचा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी गायडन्स नाही आहे, हा व्हिडिओ म्हणजे तुमच्या म्हणजे तुम्हाला तुमच्या अभ्यासाचा आरसा दाखवणार आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्ही स्वतः ठरवाल की मी कोणत्या पॅटर्नचा विद्यार्थी आहे, म्हणजे TCS pattern पुरता मी मर्यादित आहे का MPSC लेवलची तयारी करून मी पद मिळवू शकतो, हे सगळं तुम्हाला कळणार आहे. चला तर सुरू करूया. आजचा सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे talathi एक्झाम जर चेंज झाली, MPSC किंवा TCSचं जे डेप्थ कंपॅरिझन आहे तर ते आपण पाहूया, ज्यातून तुम्हाला तुमची खरी अंडरस्टँडिंग लेवलही कळेल आणि तुमची लेवलही कळेल. आता मुख्य प्रश्न, talathi एक्झाम जर MPSCकडे गेली तर पॅटर्न कसा बदलेल? बघा, सध्या TCS talathi परीक्षा घेताना ना यामध्ये 4 विषय विचारले जातात, ठीक आहे. इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, GK GS, ठीक आहे. पेपर ऑब्जेक्टिव्ह असतो आणि MPSCचे पण पेपर सेटिंगचे किंवा पेपरचे जे फॉर्मॅट जे आहेत ना, तर ते स्टँडर्ड जवळपास त्यांच्यासारखे आहेत, पण मी म्हणेल की काही त्यामध्ये मोठे बदल आहे. मोठा बदल म्हणजे कोणता, की तुमची डिफिकल्टी लेवल. TCSचे जे प्रश्न असतात ना, तर ते फक्त फॅक्च्युअल आणि डिरेक्शनल असतात. जसं की फॉर एक्झाम्पल, सूर्योदय कोणत्या दिशेने होतो? सूर्योदय होतो पूर्वेकडे. हा झाला TCSचा प्रश्न. पण MPSCने जर हा प्रश्न विचारला तर MPSC तुम्हाला विचारेल की सूर्योदय पूर्वेलाच का होतो? म्हणजे दोन्ही प्रश्नामध्ये जी डिफिकल्टी लेवल आहे ना, तर ती वेगळी आहे. फक्त एक फॅक्ट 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 फॅक्ट, सत्य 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 माहीत असणं, बस माहीत असलेला विद्यार्थी वेगळा, पण जे सत्य आहे त्यावरती वेगवेगळ्या अँगलने विचार करून, रिझनिंग करून तो परिणाम किंवा बदल किंवा त्याचे काय कॉन्सिक्वेन्सेस होईल हे लक्षात घेऊन विद्यार्थी लवकर वेळेमध्ये म्हणजे उत्तर देऊ शकतो का, हे चेक करण्यासाठी जे आहे ना, तर ती MPSCची डिफिकल्टी लेवल अवघड असते. MPSCचं जे परीक्षेचा पॅटर्न असतो ना, तर तो अप्लाइड नॉलेजवरती असतो आणि कन्सेप्च्युअल असतो. नॉलेजवरती असतात आणि कन्सेप्च्युअल असतात. talathi परीक्षा जर MPSCने घेतली ना, तर पेपर पॅटर्न हे निश्चितपणे बदलाकडे जाणार आहे. आणि म्हणजे तुमचा ओव्हरऑल अभ्यासक्रम जर आहे तर तोच राहील. गट ड ची परीक्षा, गट क ची घ्या, तुम्ही कंबाईनची घ्या किंवा MPSCची जर समजा आता talathi भरती झाली तर यांचं घ्या, सगळ्यांचा अभ्यासक्रम जो आहे ना तर तोच आहे. मी इतक्या दिवसापासून सांगत आलेलो आहे, अभ्यासक्रम सगळ्यांचा सारखाच आहे. TCS असो, IBPS असो, MPS असो, परीक्षा परिषद असो, सगळ्यांचा, की इव्हन तुम्ही SSC घ्या, ठीक आहे, सेंट्रल लेवलचे घ्या, त्यांचाही अभ्यासक्रम तोच आहे, फक्त डिफिकल्टी लेवल वेगळी आहे. ठीक आहे. आणि मेंटल डेप्थ जी आहे ना, आता TCSला जी तुमची जी मेंटल डेप्थ आहे त्याच्या डबल तुमची मेंटल अंडरस्टँडिंग आणि मेंटल डेप्थ होणार आहे. प्रश्नांची खोली जी आहे ते होणार आहे. वाक्यरचना, वाक्यार्थ, भाषेचे संदर्भ इंग्लिश आणि मराठी दोन्हीमध्ये वाढणार आहे. आणि GK आणि GSचे जे प्रश्न आहेत ना, स्टॅटिक नॉलेजचे जे प्रश्न आहेत ना, तर ते डायनामिक होतील आणि रिझनिंगवरती आधारित होणार आहे. आणि जर समजा MPSCने घेतलं ना, तर इतिहासामध्ये तुम्हाला काही ते काय म्हणता येईल की वर्ष विचारणार नाही, तर घटना विचारतील. म्हणजे घटनेचा परिणाम काय आहे, कारण काय आहे, या या लॉजिकला जे आहे ना तर ते महत्त्व येईल. आणि जिओग्राफीमध्ये तुम्हाला ते काही स्थान नाही विचारणार की या नदीचा उगम कुठून झालेला आहे, काय झालेला आहे, तर त्या स्पेसिफिक भूप्रदेशाच्या वैशिष्ट्याचा अप्लिकेशन विचारात तुम्ही घेऊ शकता का, अशा पद्धतीने तुम्हाला प्रश्न फेल होत म्हणजे फ्रेम होतील. आपण ते पुढे प्रश्न घेणार आहोत. पॉलिटीमध्ये तुम्हाला काही कलम नाही विचारणार, पॉलिटीमध्ये तुम्हाला त्या कलमांचा उपयोग कुठे होतो हे विचारलं जाईल. इकॉनॉमीमध्ये तुम्हाला ते काही डेफिनेशन किंवा परिभाषा विचारणार नाही, तर रिअल टाइम रिझनिंग जे आहे तर ती तुमची आहे की नाही ही करेल, म्हणजे याच्यासाठी प्रश्न फ्रेम करतील. म्हणजे तुम्हाला चुका करायला जागा नाही. आणि जे गेसिंग किंवा तुक्के मारून जे प्रश्न सुटणार होते ना, तर ते आता कधीही सुटणार नाही.
जर विद्यार्थी म्हणून तुम्ही जर हा फरक समजून घेतला नाही ना, तर होणारं नुकसान जे आहे ना तर ते अगदी स्पष्ट आहे. काही नुकसान मी तुम्हाला सांगू इच्छितो अगोदर. पहिलं नुकसान आहे की अभ्यास जो आहे ना तर तो चुकीच्या पद्धतीने होईल. जर तुम्हाला पॅटर्नच नाही कळाला तर तुमचा अभ्यास जो आहे तर चुकीच्या पद्धतीने होईल. पेपर अनालिसिस तुम्हाला करता येणार नाही. मागचेच पेपर उचलून त्याच्यावर चालू आहे तुमचं, अरे पण नवीन बदललेलं असेल तर त्याच्यात काय असणार आहे. मॉक टेस्टमध्ये तुम्हाला कॉन्फिडन्स येईल का? ॲक्च्युअल एक्झाममध्ये तुम्हाला कॉन्फिडन्सच येणार नाही. वाटेल तुम्हाला की सगळं काही केलेलं पण प्रश्न समजणार नाही. डिफिकल्टी पॅटर्न जो आहे तर तो वेगळा लागेल. कट ऑफ तुमचं चुकल, वर्ष निघून जाईल आणि परीक्षा फक्त माहितीच्या पातळीवर देताल तुम्ही. काय फक्त तुम्हाला इन्फॉर्मेशन आहे या पातळीवरती एक्झाम देणं आणि ती माहिती बारीक समजून घेऊन अप्लाइड नॉलेज जे आहे तर ते रिअल लाईफशी निगडीत तुम्ही कशा पद्धतीने अप्लाय करू शकता या पद्धतीने अभ्यास करून परीक्षा देणं आणि पद प्राप्त करणं याला अर्थ तपासणं म्हणतात. काय तुमचं जे नॉलेज आहे ते किती अर्थपूर्ण आहे हे तपासलं जातं MPSC कडून. म्हणून तुम्ही आज बारकाईने समजून घेतलं नाही तर उद्या ही जी लाखोची गर्दी आहे ना या गर्दीमध्येच तुम्ही राहणार. आणि आज जर समजून घेतलं तर लाखोच्या गर्दी तुम्हाला हरवण्याची म्हणजे भीती राहणार नाही. सर्वात अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट समजून सांगू इच्छितो की TCS म्हणजे थोडेफार टेक्नॉलॉजी आधारित प्रश्न असतात, ऑब्जेक्टिव्ह असतात, फास्ट एक्झाम प्रणाली म्हणजे परीक्षा प्रणाली थोडीशी फास्ट आहे, म्हणजेच ॲनालिटिकल, कॉन्सेप्च्युअल आणि डेप्थ ओरिएंटेड जी आहे ना तर ही परीक्षा आहे. ठीक आहे, म्हणजे TCSची जी आहे ना तर ती थोडीशी वरवरची पाण्यातली मासेमारी करण्यासारखी आहे आणि MPSC जी आहे ना तर ती डेप्थची आहे. ठीक आहे, MPSC म्हणजे काय की बाबा ॲनालिटिकल तुमचा ब्रेन किती चालतो, तुमचा logical brain at the same time चालतो की नाही, कन्सेप्ट किती आहे, डेप्थ तुम्हाला किती आहे. ठीक आहे, तर प्रशासकीय समज जे आहे तर ती चेक करण्यासाठी जे आहे तर तुमची MPSC मार्फत गेल्या जाते. दोन्ही परीक्षा ज्या तर व्यवस्थित असतात पण दोन्हीची फिलॉसॉफी जी आहे ना तर ती वेगळी आहे. TCSचे पॅटर्न च्या परीक्षेत तुम्हाला साधी थेट ओळखीची माहिती जी तुम्ही झटक्यात उत्तर देऊ शकता असेच तपासणारे प्रश्न येतात. जी तुमच्याकडे बेसिक माहिती आहे ना ती तुमच्याकडे आहे की नाही हे चेक केलं जातं फक्त TCSवर. आणि MPSCमध्ये माहितीवरून तयार होत नाही. MPSCचे जे प्रश्न आहेत ना तुमच्या बेसिक माहितीवरून तयार होत नाहीत, तर ते इन्फॉर्मेशन त्याला इंटरप्रेट कसं करू शकतात किंवा त्याचं रिअल लाईफमध्ये ॲप्लिकेशन काय येतं, या तिन्ही इन्फॉर्मेशन, इंटरप्रिटेशन आणि ॲप्लिकेशन या तीन टप्प्यावरून हे जे प्रश्न आहेत नंतर फ्रेम होतात आणि हा फरक समजणं अत्यंत महत्त्वाचं आहे. उदाहरणार्थ आता काही उदाहरणं आहेत. तत्पूर्वी आपली ही जी MPSCची ही जी बॅच आहे, MPSC लेवलची ही जी बॅच आहे, तर ही आपली सुरू होणार आहे. पॉसिबली 15 तारखेपासून सुरू होईल. जर समजा माझी गार्डिंग नाही लागली तर 15 तारखेपासून नाही, माझं इंग्रजीचं फक्त लेक्चर तुमचं नंतर होईल. 16 तारखेपासून तुमचे जे लेक्चर आहे तर ते ऑनलाईन होणार आहे आणि MPSCच्या धर्तीवर होणार आहे. MPSCची जर तुमची तयारी झाली तर TCSची तुमची ऑटोमॅटिकली झालेली असणार आहे. यामध्ये सगळे विषय जे आहेत तर त्या फॅकल्टी आपल्या फार ट्रेंड आहेत, ठीक आहे. आणि याची फीस सध्या फक्त 999 आहे. एक वर्षासाठी तुम्हाला याची काय असणार आहे, व्हॅलिडिटी असणार आहे. जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर हे आपलं ॲप्लिकेशन आहे ई स्वयंचं ॲप्लिकेशन. प्ले स्टोअरवरती जा किंवा ॲप स्टोअरवरती जा, डाउनलोड करा. जर समजा तुम्हाला काही प्रॉब्लेम आला, दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी आली, 7066155355 या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता बघूया <clears throat> यामध्ये ना तुम्हाला काही प्रश्न आहेत. बघा, TCSचे जे फॅक्ट बेस्ड प्रश्न आहेत ना तर ते कसे फिरतात आणि जे MPSCला जे प्रश्न येतात ना तर ते कशा पद्धतीने फिरतात हे तुम्हाला अगदी समजून घ्यायचं आहे. पहिला प्रश्न समजा इंग्रजीचा आर्टिकलवरती आलेला आहे, ठीक आहे. कशावरती? आर्टिकलवरती आणि प्रिपोजिशनवरती प्रश्न आलेला आहे. प्रश्न कसा तो, choose the correct word. I am going dash dash school. In येईल, टू येईल, ॲट येईल की इन टू येईल? I want you to write down your answers in the comment. Okay, तर याचं उत्तर काय असेल ते तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे, ठीक आहे. मी एक 5 सेकंदाचा वेळ घेतो, मी ऑफकोर्स तुम्हाला उत्तर तर सांगणारच आहे. आणि हाच प्रश्न जर MPSCने विचारला तर कशा पद्धतीने प्रश्न विचारतात किंवा कशा पद्धतीने प्रश्न फिरवला जातो ते देखील बघूया. ऑल राईट, तर बघा याचं उत्तर जे आहे ना तर ते आहे टू, ठीक आहे. I am going to school, ठीक आहे. I am going to school म्हणजे बी हे जे आहे तर हे इथं काय आहे, उत्तर आहे. TCS फक्त काय आहे की बेसिक युसेज विचारतं. गो टू प्लस जर प्लेस असेल तर तिथं त्याच्या अगोदर गो टू येतं आणि नंतर मग प्लेसचं नाव येतं, ठीक आहे. जर MPSCने जर हा प्रश्न विचारला, MPSCने जर प्रश्न विचारला तर अशा पद्धतीने प्रश्न येईल. Okay, I am going home मध्ये आर्टिकल लागत नाही. I am going home मध्ये आर्टिकल लागत नाही, पण I am going to the library मध्ये आर्टिकल लागतं. I am going to the library मध्ये आर्टिकल लागतं. या नियमावरून योग्य पर्याय निवडा. हे नियम येतात. I am going home, इथं तुम्हाला I am going a home, the home असं येत नाही, कारण जी गोष्ट आपली स्वतःची आहे ना तिथे जाण्यासाठी आपल्याला आर्टिकल लावायची गरज नाही. I am going to the library म्हणजे एखाद्या स्पेसिफिक लायब्ररीवर जायचं असेल तर तिथे त्यावेळेस द लागतं. I am going to a library, I am going to a library म्हणजे कुठल्या तरी एका लायब्ररीत जातो. पण मी द लावत असेल तर एखाद्या स्पेसिफिक लायब्ररी जर मी बोलत असेल किंवा लिहित असेल तर समोरच्या माणसाला त्याचा संदर्भ माहीत आहे, त्यावेळेस स्पेसिफिक डेफिनेट आर्टिकल म्हणून द येतं, ठीक आहे. तर हा नियम आहे. मग आता प्रश्न कसा फिरतो आणि कसा फ्रेम होतो ते बघा.
I am going home मध्ये आर्टिकल लागत नाही, पण I am going to the library मध्ये आर्टिकल लागतं. या नियमावरून योग्य पर्याय निवडा. She is going market to buy vegetable. Option बघा, to the, to, into, in the market. काय येईल, काय असेल उत्तर? She is going dash dash market to buy vegetable. म्हणजे मला हे सांगायचं, येस, तुमच्याकडे उत्तर देण्यासाठी 5 सेकंदाचा वेळ आहे, कमेंटमध्ये उत्तर करा. मला हे सांगायचं आहे की प्रश्न जे आहेत ना, तर ते प्रश्न लेंदी असतात आणि प्रश्न कन्फ्यूज करण्यासाठी ना गुगली टाकलेली असते. नॉर्मल कॉमन ॲव्हरेज जे विद्यार्थी आहेत ना, तर त्यांना हे जे प्रश्न आहेत ना, तर ते वाचायलाही वेळ लागतो आणि समजायला तर त्यांच्या डोक्यावरून जातं. मग आता याचं काय आहे उत्तर? She is going to the market, म्हणजे ए हे या ठिकाणी आपलं काय आहे उत्तर आहे. She is going to the market. म्हणजे MPSC जे ना, तर ते कॉन्टेक्स्ट विचारतं. काय विचारतं? कॉन्टेक्स्ट विचारतं. होम जर असेल ना, तर त्याला आर्टिकल लागत नाही, पण मार्केट असेल, स्पेसिफिक पब्लिक प्लेस असेल, तर त्यावेळेस टू the market. म्हणजे इथं मिनिंग जे आहे ना, मिनिंग आणि ग्रामर या दोन्हीही गोष्टी लागतात MPSC मध्ये. तिथे काय फक्त की बाबा fact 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 fact, तुम्हाला तेवढं माहीत असलं, that's it, संपलं. तर अशा पद्धतीचा हा प्रश्न फिरतो. आपण बघूया पुढचा TCS pattern जो आहे. TCS पॅटर्नवरती जर प्रश्न आला, he is, he, okay, या प्रश्न समजून घ्या. He dash dash the work yesterday, he dash dash the work yesterday, he do, did, does, done. काय येणार? ऑफकोर्स ही इथे येस्टरडे आलं. येस्टरडे आलं म्हणजे काय की बाबा काल, म्हणजे इथं काय येणार की पास्ट टेन्स. पास्ट टेन्स आला म्हणजे इथं काय येणार? Did. He did the work yesterday. हा झाला काय TCSचा प्रश्न, सिम्पल बेसिक रूलवरती. ठीक आहे. येस्टरडे म्हणजे पास्ट टेन्स, पास्ट टेन्स म्हणजे do, does, did पैकी काय येणार की डीड येणार. ठीक आहे. आता MPSC वरती जर MPSC जर हा प्रश्न म्हणजे फ्रेम केला तर कसा करणार? ऍक्शन पूर्ण झाली आहे आणि वर्तमानाशी तिचा संबंध नाही, योग्य वर्ब फॉर्म निवडा. अशी एक ऍक्शन जी काय झालेली आहे की पूर्ण झालेली आहे आणि वर्तमानाशी संबंध नाही, म्हणजे अशी ऍक्शन जी भूतकाळात पूर्ण झालेली आहे आणि तिचा वर्तमानाशी काही संबंध नाही, म्हणजे ती सध्या कंटिन्यू नाही. मग प्रश्न बघा, त्यांनी काय सांगितलं? वर्ब फॉर्म निवडा. ठीक आहे. He dash dash the file last evening. He is completing, has completed येईल, कम्प्लिटेड येईल की कम्प्लीट्स येईल? काय येईल या ठिकाणी उत्तर येईल C, C. He completed the file last evening. Has आलं तर काय येईल की सध्या पण म्हणजे आजच्या सेन्समध्ये येईल. हॅव आणि हॅज आलं म्हणजे आजचं. येस्टरडे जर असेल तर तिथं काय येईल? हॅड येईल. Remember, today I have, she has. Okay, yesterday I had, she had. Okay, तर पास्ट टेन्स मध्ये येईल, म्हणून काय येईल उत्तर इथं? फक्त सी, कम्प्लिटेड. ओके, MPSC जे ना तर ते तुमचं लॉजिक तपासते, तुम्हाला जो प्रश्न आहे तर तो समजतो का हे तपासते. कॉम्प्लिकेटेड ॲक्शन जे आहेत ना तर ते तुम्हाला इथं तपासावे लागतात. आणि प्रेझेंटची लिंक नाही सांगितलं त्यांनी, काय की बाबा लिंक नाही काही आहे, म्हणजे हा कोणता टेन्स आहे? सिम्पल पास्ट टेन्स आहे. तर अशा पद्धतीने जे आहेत ना तर ते प्रश्न यामध्ये तुम्हाला फिरलेले दिसतील. आता TCS पॅटर्नमध्ये पहा, TCS पॅटर्नमध्ये तुम्हाला विचारलं गोदावरी नदीचे उगमस्थान कोणते कोणते आहे? गोदावरी नदीचे उगमस्थान भीमाशंकर आहे, त्र्यंबकेश्वर आहे, हरिहरेश्वर आहे की महाबळेश्वर आहे? कोणतं आहे? सगळ्यांना माहिती आहे काय आहे, त्र्यंबकेश्वर. ठीक आहे, TCSचे ना असे प्रश्न फिरतात भूगोलवरती, असे प्रश्न फ्रेम होतात, म्हणजे फॅक्ट बेस्ड वन लाईनर जे आहेत ना तर ते प्रश्न असतात. MPSC मध्ये तसं नसतं. MPSC मध्ये कसं असतं पहा, MPSC ने जर समजा रिव्हरवरती प्रश्न विचारला, गोदावरी नदी पर्वतामध्ये उगम पावते, खालीलपैकी कोणता पर्याय तिच्या उगमस्थानामुळे नदीच्या प्रवाहावर होणारा योग्य भौगोलिक परिणाम सांगतो? ठीक आहे, गोदावरी नदी पर्वतामध्ये उगम पावते आणि खालीलपैकी कोणता पर्याय तिच्या उगमस्थानामुळे नदीच्या प्रवाहावर, नदीचा जो प्रवाह आहे त्याच्यावरती कोणत्या भौगोलिक परिणाम होतो? ठीक आहे, पहिला आहे नदी लगेचच अनेक डेल्टा तयार करते. आता डेल्टा काय असतं हे तुम्हाला देखील माहित असणं पाहिजे. नदीचा प्रवाह उंचीमुळे सुरुवातीला पश्चिमेकडे वळतो. ठीक आहे, उंचीमुळे नदीचा वेग सुरुवातीच्या टप्प्यात जास्त असतो आणि नदीचा प्रवाह सुरुवातीला उत्तर दिशेला वाढतो. यापैकी काय उत्तर असणार आहे? पहिल्या प्रश्नामध्ये फक्त तुम्हाला फॅक्ट विचारलं जे चेंज होणार नाही, पण इथे तुम्हाला त्याचा उगम पण माहिती असेल आणि सुरुवातीची भौगोलिक परिस्थिती जी आहे ती नदीच्या प्रवाहावर कसा परिणाम करते, इतक्या डायमेन्शनलनी अँगलनी तुम्हाला विचार करावा लागतो. आणि या ठिकाणी उत्तर काय असणार आहे? सी, उंचीमुळे नदीचा वेग जो आहे तर तो सुरुवातीच्या टप्प्यात जास्त असतो. कोणतीही नदी घ्या, त्याचा उगम कुठं होतो? कोणत्याही डोंगर रांगातूनच होतो, धबधब्याच्या स्वरूपात होतो, राईट. आणि मग तिथे जे आहे ना तर तिथून पाण्याचा जो प्रवाह आहे ना तर तो खूप फास्ट असतो. ठीक आहे, म्हणून सुरुवातीच्या म्हणजे टप्प्यामध्ये नदीला जो आहे ना तर तो वेग जो आहे तर तो जास्त असतो. आता हे प्युअर जे आहे ना हे जिओग्राफिकल लॉजिकल प्रश्न आहेत. MPSC मध्ये असे प्रश्न येतात.
ठीक आहे. <coughs> आता हिस्ट्रीचं जर पाहायचं ठरलं, हिस्ट्रीचा एक घेऊ. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला? हा TCS पॅटर्नचा प्रश्न समजा इतिहासावरचा. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला? आता हे सगळ्यांना माहित आहे की 1674 मध्ये शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. 1674 बी इथं उत्तर आहे. चला लगेच आपला टाइम पण वाचला आणि सगळंच वाटलं. आता MPSC मध्ये जो प्रश्न येईल ना तर तो अशा पद्धतीने असणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकामुळे मराठ्यांच्या राजकीय एकतेला कोणता परिणाम झाला? बघा डेप्थ समजतीये ना? जर डेप्थ समजली असेल ना तर टाईप TL. काय करा, टाईप TL. जर तुम्हाला TCS आणि MPSC pattern मधला फरक जर समजत असेल ना तर टाईप TL करा. TL म्हणजे काय? ट्यूबलाईट. TL type करा. तुम्ही आज पहा, उद्या पहा, कधी पहा, जर तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर काय करा, TL type करा, म्हणजे तुम्हाला डेप्थ आणि अंडरस्टँडिंग कळेल. आणि आपल्याला, मी तुम्हाला ही भीती दाखवायसाठी मी करत नाहीये, तुम्हाला तुमची अभ्यासाची लेवल जी आहे ना तर ती कुठल्या लेवलला घेऊन जायची आहे हे तुम्हाला सांगतोय. कारण MPSCकडे जर परीक्षा गेली तर MPSCची कंबाईनची किंवा राज्यसेवेची तयारी करणारे पोरं या परीक्षेच्या वरती टपून पडणार आहेत. तुम्हाला तुमची अंडरस्टँडिंग लेवल, तुम्हाला तुमची प्रखरता अभ्यासाची, याची काठिण्य पातळी नाही, तुमची मनाची जी तयारी आहे ना तर ती थोडीशी हार्ड लेवलची करावं लागणार आहे. तर आणि तरच तुम्ही या स्पर्धेमध्ये टिकू शकता. नाहीतर बस कहा गए काही नाही, क्या लाय कुछ नाही, बस जाताय ते म्हणजे ऑनलाईन क्लास करतायत, ऐकतायत, मस्त वाटतंय, अभ्यास तर होतोय, पण त्याचा रिझल्ट जो आहे ना तर तो काही येणार नाही. ठीक आहे. बघा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकामुळे मराठ्यांच्या राजकीय एकतेला कोणता परिणाम झाला? मराठा साम्राज्य अधिकृतपणे राजकीय मान्यता मिळाली, निजामाचे राज्य महाराष्ट्रात वाढले का, का दिल्ली सल्तनतचे शासन बळकट झाले, का फ्रेंच सत्तेचा प्रभाव तात्पुरता वाढला? मग याचं उत्तर काय आहे? किंवा मराठा साम्राज्याला अधिकृतपणे राजकीय जे आहे तर ती काय मिळाली, मान्यता मिळाली. MPSC जे आहे ना तर ते तुम्हाला तारखा विचारत नाही, तिथं राजकीय अर्थ जे आहेत ना तर ते तपासले जातात. कारण याच्या मागचं काय आहे तर ते तुम्हाला विचारलं जातं किंवा त्याचे परिणाम काय होणार आहे हे शोधले जातात. मित्रांनो, हा फरक काही छोटा नाही आहे. TCSला तुम्हाला इन्फॉर्मेशन किती आहे, माहिती किती आहे तुमच्याकडं हे तपासायचं असतं, पण MPSCला तुमचा मेंदू कसा विचार करतो हे तपासायचं असतं. म्हणून तुम्ही या दोन्ही स्टाईलने, MPSC असेल आणि TCS असेल, या दोन्ही स्टाईलने नीट समजून घ्या. ठीक आहे, कारण talathi परीक्षा MPSCकडे गेली तर syllabus तर तोच राहणार आहे, पण पेपरचा म्हणजे पेपरच्या विषयी तुमची विचार करण्याची जी डेप्थ आहे ना तर ती दुप्पट व्हायला पाहिजे. आणि आज तुम्हाला ही दोन्हीही परीक्षा पद्धत एकदाच क्रिस्टल क्लिअर पद्धतीने समजली असेल.
समजली असेल तर एकदा फक्त TL type करा. ठीक आहे मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, परीक्षा कोण घेतं यापेक्षा तयार कोण आहे हे महत्त्वाचं आहे. आता बरेचसे जे पोरं आहेत तर ते मी पाहतो की TCS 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 TCSचंच काम चालू आहे. TCS काय MPSC हे दोन्ही जे आहेत ना तर ते गौण प्रश्न आहे, हे एवढे इम्पॉर्टंट नाही आहे. इम्पॉर्टंट हे आहे की तुमची तयारी जी आहे तर ती कोणत्या लेवलची आहे, कोणत्या स्तरावरची आहे, हे तुमच्यासाठी मुख्य आहे. तुम्हाला talathi हवा आहे, पण talathi तुम्हाला तेव्हाच मिळेल, talathi पद तुम्हाला तेव्हाच मिळेल जेव्हा तुम्ही बेसिक इन्फॉर्मेशनवरून ॲडव्हान्सपर्यंत पोहोचणार. तुमची थॉट प्रोसेस जी आहे ना तर ती बदलली पाहिजे, डेप्थ वाढली पाहिजे, ॲडव्हान्स नॉलेज जे आहे ना तर ते तुम्हाला इझिली ॲब्सॉर्ब करता आलं पाहिजे. तर त्याच्यावरून तुमची रिझनिंग वाढणार आहे, लॉजिकल रिझनिंग वाढणार आहे. आणि MPSC असो किंवा TCS असो, कोणीही परीक्षा घ्या, तुमचं पद जे आहे ना तर ते असणार आहे. आजचा व्हिडिओ म्हणजे तुमच्या प्रिपरेशनच्या डोळ्यातली जी माती जी आहे ना तर ते काढणारा एक आरसा आहे. आता फक्त प्रश्न राहतो की तुम्ही TCS लेवलचे विद्यार्थी राहणार आहात का MPSC लेवलचे हो तुम्ही वॉरियर बनणार आहात. निर्णय तुमचा आहे, मी तुमच्यासोबत आहे, आपली टीमही तुमच्यासोबत आहे. जर तुम्ही इच्छुक असाल, आता ज्या अर्थी मी किंवा आमच्या टीमनी एवढा खोलवर विचार करून तुमच्यासाठी व्हिडिओ बनवला असेल तर विचार करा, जर आपण बॅचमध्ये शिकवणार असो तर कशा लेवलचं शिकवणार आहोत. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर ते नोंदवू शकता. आता पुरतं एवढंच, थांबतो. राम राम.